पळून जाऊन लग्न करतात हे तुम्ही पाहिलं असेल, ऐकलं असेल, पण पळत पळत लग्न केलेलं तुम्ही पाहिलं नसेल. साताऱ्यात एका जोडप्यानं पळत जाऊन लग्न केलंय. साताऱ्यातल्या मेढा गावात या धावत्या लग्नाच्या गोष्टीला सुरुवात झाली. नवरदेव नवनाथ डिगे आणि नवरी पूनम चिकणे या दोघांनी तब्बल 25 किलोमीटर धावत satara गाठत लग्न केलं. या लग्नात फक्त नवरा नवरीच धावत नव्हते, तर वराडीही धावत होते. पै पाहुणेही नवरा नवरीच्या मागे धावताना दिसत होते. आरोग्यासाठी धावणं गरजेचं आहे. आरोग्याबाबत जागरूक राहावं हा संदेश देण्यासाठी नवनाथ आणि पूनमनं 25 किलोमीटर धावण्याचा निर्णय घेतला.
धावणं हा अतिशय एक सर्वात महत्त्वाचा आहे. जर आपण फिटनेस असतो तर कोणतीही गोष्ट आपण करू शकतो. आज मी 25 किलोमीटरसुद्धा पळून सुद्धा आम्ही एकदम पूर्ण फ्री आहे, म्हणजे आम्हाला कुठेही क्रॅम्प येत नाही, आम्हाला कोणताही त्रास नाही. म्हणजे ते एक आपली जर एनर्जी जर वाढली तर आपण भविष्यात कुठेही कुठलंही काम असेल ते एकदम इझी आणि चांगल्या पद्धतीने करू शकतो.
पण ही कल्पना नवीन होती आणि ॲक्च्युली हे भवितव्याच्या दृष्टिकोनातून किंवा सगळ्यांच्या लाईफसाठी हे चांगलं आहे, म्हणजे आरोग्यासाठी हे खरं तर चांगलं आहे. आजच्या रशिंगच्या जगात आपण नुसती धावपळ चालली आणि आपल्या आरोग्याकडे वगैरे आपण लक्ष नाही देत आणि त्याच्यामुळे हजार प्रकारचे रोग आपल्याला जडतात आणि त्याच्यापेक्षा आपण आधीच फिट असलं, फिजिकल फिट असलं तर आपण आपल्या भविष्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आपण खूप चांगला विचार करू शकतो आणि आपलं डेव्हलपमेंटसुद्धा होऊ शकते.
साताऱ्यात आल्यानंतर नवरा नवरीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये दोघंही लग्नाच्या रेशीम गाठीत अडकले. लग्न तर अनेकांची होतात, पण 25 किलोमीटर धावून आरोग्याचा संदेश देत केलेलं लग्न मात्र संस्मरणीय ठरलंय. तुषार तपासे, IBN Lokmat, Satara.